हॅलो, नमस्कार. Cooking With Vandana मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पातळ पोह्यांचा खणखणीत असा चिवडा. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि याचा मसालासुद्धा मी करून दाखवणार आहे, तर तुम्ही नक्की या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर पातळ पोह्यांचा चिवडा बनवण्यासाठी बघा मी इथं शंभर ग्राम असे पातळ पोहे घेतलेले आहेत. यांना मी उन्हात थोडेसे ठेवून गरम करून घेतलेले होते, तर त्यांना आपण भाजले नाही तरी चालतील, पण ऊन नसलं तर त्यांना आपण दोन दोन मिनिटांसाठी थोडे थोडे घा कढईमध्ये घालून भाजून घ्यायचे. त्यानंतर बघा इथं मी डाळ घेतलेली आहे, काजू, बदाम, त्यानंतर शेंगदाणे, कढीपत्ता आणि हिरवी मिरचीची काप घेतलेले आहेत. हे तुम्ही जर लहान मुलांसाठी करत असाल आणि मिरची घालायची नसली तरीसुद्धा चालेल, तर याच्या प्रमाण तुम्ही जास्ती व कमी असं करू शकता, ते तुमच्या मर्जीप्रमाणे घ्या. याच्यातनं तुम्ही काही स्किप केलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आपण या चिवड्याला बनवण्यासाठी एक स्पेशल मसाला तयार करणार आहोत. तर बघा मसाला बनवण्यासाठी मी इथं बडीशेप घेतलेली आहे, लाल मिर्च पावडर घेतलेला आहे, हाफ चमची असं आमचूर पावडर घेतलेलं आहे आणि थोडी हाफ चम्मचपेक्षा पण कमी अशी हळद घेतलेली आहे. त्यानंतर काळं मीठ घेतलेलं आहे. बघा आपण काळं मीठ घेतलेलं आहे, त्यासाठी आपलं हे जे डेली यूजचं मीठ असतं ते थोडं अंदाजाने घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये दोन चम्मच अशी साखर घेत आहे आणि याला आपण मिक्सरमध्ये एकदम बारीक पावडर असं करून घेणार आहोत. तर बघा इथं आपला चिवडा स्पेशल मसाला तयार झालेला आहे. जर तुम्ही असा थोडासा मुलांना खाण्यासाठी चिवडा तयार करत असाल तर याप्रमाणे तुम्ही लगेचच मसाला तयार करू शकता आणि तुमच्या चिवड्याला एक भारी अशी चव देऊ शकतात. तर बघा इथं मी कढईमध्ये तेल घेतलेले आहे आणि तेल थोडं कमी गरम झालं की तितक्यातच आपण असे पदार्थ तळायचे ज्याला कमी तेल गरम असलं तरी चालतं. त्यासाठी बघा मी इथं आधी काजू तळून घेत आहे. हे बघा आपले काजू व्यवस्थित तळले गेलेले आहेत. काजूला कमी गरम तेलमध्ये टाकलं की ते छान तळले जातात. जर जास्ती गरम असलं तर काजू टाकल्या टाकल्या एकदमच लाल होऊन जातात. त्यासाठी नंतर बघा बदाम तळून घेत आहे. बघा बदामसुद्धा तळले गेलेले आहेत. त्याला याप्रमाणे एका चाळणीत टाकायचे, जे करून त्याच्यातलं तेल सर्व खाली नितरून जाईल. त्यानंतर शेंगदाणे भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे. आता हे सगळे तळलेले पदार्थ याप्रमाणे चाळणीतच काढून घ्यायचे.
त्यानंतर ही डाळ तळून घ्यायची. ही डाळला जास्ती वेळ तळायची गरज नाही, ही अशीच भाजलेली असते, पण थोडीशी तेलात परतून घ्यायची. त्यानंतर त्या तेलात ह्याप्रमाणे कढीपत्ता एकदम खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचा. कढीपत्ता एकदम खणखणीत तळायचा, त्याला थोडासा पण ओलसर राहू द्यायचा नाही. नंतर आता ह्याच तेलामध्ये आपण हिरवी मिरची सुद्धा तळून घेणार आहोत. तर बघा, इथं आपले सर्व पदार्थ तळले गेलेले आहेत. तर बघा, इथं मी हे पोहे भाजलेले नाहीत, कारण माझ्या घरात एकदम छान असं कडकडीत ऊन आलेलं होतं सकाळी, तर मी हे पोहे उन्हातच ठेवले होते आणि ते खणखणीत असे झालेले आहेत. जर तुमच्या इथं ऊन येत नसणार तर तुम्ही त्यांना एक कढईमध्ये थोडे थोडे आरतून परतून भाजून घ्यायचे, जास्ती वेळ भाजायचे नाही, तर ते व्यवस्थित खणखणीत असे होतात. त्यानंतर बघा, ते आपले जितके पदार्थ तळलेले आहेत ते त्यात घालायचे. नंतर बघा, हा पूर्ण मसाला मी त्यात घालत आहे आणि त्याला याप्रमाणे अलगद हाताने एकजीव करून घ्यायचा. तर बघा, तयार आहे आपला पातळ पोह्यांचा चिवडा. जर तुम्हाला ह्याच्यात लाल तिखट टाकायचं नसलं तरी आपण स्किप करू शकता, फक्त हिरवी मिरची टाकायची. हिरवी मिरची टाकल्याने त्याचा रंग अजून पिवळा जास्ती दिसेल, पण माझी मिरची खूपच तिखट आहे, त्यासाठी मी थोडी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे. तर तुम्ही फक्त हिरवी मिरची टाकली तर तो एकदम पिवळा दिसेल, पण रंगावरती जाऊ नका. हा खायला खूपच टेस्टी लागतो. तुम्ही नक्की एकदा ह्या मसाल्याला वापर करून असा चिवडा बनवून बघा. आणि जर तुम्हाला आवडलाच तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.